बापरे, बघ मला याच्यातून पडत नाही का?
अरे न्यू है, पकड़ के देखो. हाँ, न्यू है, पकड़ के.
तो कसा करतो ते, कसं करतो ते मला करून दाखव. तर नमस्कार मित्रांनो, आम्हाला एक बड्डेला जायचं आहे, त्याच्यासाठी आता सध्या आम्ही खाली आलेलो आहे.
आपला बाल असा आहे ना, तर तो तसा दिसतोय.
आपला बाबू तसा एक बाबू आहे, त्याच्या बड्डेला आहे ना आम्हाला जायचं आहे. तर
त्याच्यासाठी काय घ्यायचं?
त्याच्यासाठी आता गिफ्ट घ्यायला चाललो ना आपण.
मोठं त्याला केक घेईन केक. मग त्यात हा बर्थडे घेतला काय तुला घे, सगळं घेईन त्याला मी.
तर आहे ना आज संध्याकाळी त्याचा बड्डे आहे. तर साऊ, पिकू, मी आणि पिकूची आजी, तर असे सर्वजण आम्ही आता त्या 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 थांबा ना रे 2 मिनटं, लय बडबड असते बाबा तुमची, 2 मिनटं थांबा.
आजी तर वरती आली. आई काय वर टाइम लागतो. ए मुंगली वाले
तर थांब ना पिकू. तर आहे ना आता आम्ही गिफ्ट शॉपला चाललेलो आहे आणि तिथं त्या बाबूसाठी आम्ही ना काही गिफ्ट्स घेणार आहे. त्याचा आज संध्याकाळी बड्डे, बरोबर आहे ना? काय काय होतं, काय होतं?
मस्त
मच्छर होते म्हणून एवढं पळाला का? गाडी येईल तिकडून पिको. काय होतं? <clears throat> बरं एक मला सांग ना आता, त्या बाबूला काय गिफ्ट घ्यायचंय?
चिमणे गेले, चिमणे गेले.
त्या बाबूला काय गिफ्ट घ्यायचंय आता?
मी ते माझं हा गाडी छोट आहे.
गाडी घ्यायची का त्याला? गाडी? हां, छोटा आहे, खेळल ना तो,
हा छोटाशी गाडी घ्या, छोटी.
छोटीशी गाडी. बरं ठीक आहे, आता तिथे गिफ्ट शॉपमध्ये गेलो का बघू.
मी त्याला खेळणार. तो अजून मोठा नाही झालाय, छोटा झालाय अजून तो.
छोटाच आहे का तो अजून?
हा अजून छोटा आहे तो.
हा, ए नको नको, ए नको, पडाल तिकडून नाही. बापरे, पिकूला येईल का? पिकू करून दाखव तू. हे बघ साऊ, बघ कशी कर. आईला आवाज दे ना पटकन. आई नाही येते का बरं?
नाही येतो. मी तुम्हाला एक जम्प मारून दाखवू.
जम नको मारून दाखव. आई का बरं नाही येते?
मी तुम्हाला एक जम्प मारून दाखवते.
ठीक, येईल का तुला जम्प? तेवढ्या वरतून तुला येईल का जम्प?
हा येईल.
हा चल, 1 2 3 गो.
तर मित्रांनो, आता आम्ही गिफ्ट शॉपमध्ये पोहोचलोय. तर आता बघूया छोट्या बाबूसाठी काय काय वस्तू भेटतात. बाप रे, काय आहे ते? ही कार आहे. हे छोटस घ्यायचं का? काय काय बघू मला. थांबा तुम्ही इकडे, ते राहू दे, ते तिथून काहीच काढू नका. काय काय इथे?
इकडे कंपास बी, इथं बॅग आहे.
इथं बॅग आणि ते जायला इथं, पण मग अजून तो एवढा मोठा नाही ना झाला. हे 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 घ्यायचे का? डक घ्यायचे का हे?
छान कंपास आहे, छान आहे. इथं लगाना है ऐसा.
की कोणी बघा काय काय घेतलंय.
कंपास आहे, वही छान कंपास आहे. पा ही कंपास घेणार आहे मी. वही छान आहे. देख, मी घेतलंय.
हे सर्व खेळणी इथे.
हे देख, मी घे या.
काय बघू हे?
इथं किचन आहे बाई, इथं किचन.
Dolphin bubble.
इथं किचन. ले आऊं. मैं कंपास लेने वाली स्कूल की चीज.
चला इकडे या, इकडे या.
हम तो स्कूल जाते हैं.
इकडून बघू द्या काय इकडे सगळे.
मम्मी, अरे,
कसा करतोय तो? कसा करतो तो? इकडे हात करून दाखव.
अबे क्या था लगा बिल कम पकड़ दिया, पर कम करा मैं
ही बापरे,
अरे, हात धरून पाहते मी फक्त. मध्ये कसते पण छान
फुटल फुटल फुटल. बापरे, बघू मला. याच्यातून पडत नाही का?
अरे न्यू है, पकड़ भी देखो. हाँ, न्यू है, पकड़ भी.
तो कसा करतो ते, कसं करतो ते मला करून दाखवा.
टाइम न्यू है.
नको चाव. तर मित्रांनो, ही आम्ही मोठीशी कार घेतलेली, थार म्हणतात तिला. छान आहे का? हा पिकू, तुला आवडली? एकदा चालून दाखव कशी. हा चालव, खाली चालव, चालून दाखव. हा चालव. Very good. साऊ, तू करून दाखव. व्हेरी गुड. छान आहे ना? हे ओनर आहे या दुकानाचे. हाय का? चला हा ना, आता ही पॅक करणार आहे आम्ही. पॅक करून झाली का मग आता आम्ही जो बड्डे बॉय त्याला नेऊन देणार आहे. थोड्या वेळाने आम्ही बड्डेला जाणार आहे. बड्डेचा जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल, पण मग आज आम्ही ही गिफ्ट घ्यायला आलेलो आहे. हा फक्त गिफ्टचा व्हिडिओ. बाकी बड्डेला आम्ही जाणार आहे, तर बड्डेसाठी तयारी पण करणार आहे ना आपण. मग काय घालायचं?
काय आपण दिवाळीला काय?
बरं ठीक आहे. बड्डेचा जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल, ठीक आहे ना? चला पॅक करता येते आता.